शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
कामटवाडे आदर्श नगर येथील श्री महाकालेश्वर महादेव मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक 13 ते 16 मार्च दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. श्री राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांचे निस्सीम भक्त कथाकार ह.भ.प. त्र्यंबकभाऊ पाटील यांच्या रामायण आणि शिवमहापुराण कथेचे आयोजन देखील करण्यात आले होते.
भास सत्य वाटतो म्हणून बंधन आहे, हा भास जाऊ नये असं वाटतं म्हणून दुःख आहे. संसारात सुखाचा भास आहे, भक्ती सुखाचा भोग आहे आणि भगवंताच्या भक्तीत सुखाचा भोग आहे आणि मोक्ष सुखरूप आहे. अवघाची सुखरूप होशी, हे तुकोबारायांची अभंगवाणी आहे ना. त्या सर्वोच्च सुखासाठी, आत्यंतिक दुःख निवृत्तीपूर्वक सुखासाठी आपल्याला जर काही करायचं असेल तर भगवत प्राप्ती, आणि त्याचा मार्ग कोणता, तर जाणतेने गुरु भजिजे. पार्वती 27 जन्म तुझे गेले, अजून किती जन्म जाणार आहेत महादेवा? म्हणाले जोपर्यंत हे ज्ञान मिळत नाही तोपर्यंत असंच आहे. पुनरपि जन्म. भारतीय तत्वज्ञान, वेद, उपनिषद, सनातन धर्म, संत आणि ग्रंथ म्हणतात पुनर्जन्म आहे. काही लोक मानत नाही जगातले, तो त्यांचा प्रश्न आहे, पण नक्कीच आहे. उपजेते नाशे, ज्ञानेश्वरीत लिहिलंय, उपजेते नाशे नाशे ते पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. ज्याचा बारसं झालं त्याचा तेरावा होतोच, आणि जो गेला तो परत येतो. प्रश्न एवढा आहे, त्याच्या गत जन्माची फलनोन्मुख स्थिती ते प्रारब्ध घेऊन येतो. आणि म्हणून मला विस्तार करायला वेळ नाही. पार्वती म्हणाले, मग ते ज्ञान मला द्या ना, माझं जन्म मरणाची शृंखला खंडित करा ना महादेवा. म्हणाले ते ज्ञान तुला द्यायला तयार आहे, पण इथं सांगितलं तर आदर्श नगरातल्या बायका ऐकतील ना सगळ्या महिला, मग असं सगळ्यांमध्ये सांगता येत नाही, ते एकांतात सांगायचं असतं. चला मी तयार आहे. महादेव नंदीवर बसले, पार्वतीला नंदीवर बसवून घेतलं, हिमालयाच्या एका प्रगाढ गुफेमध्ये गेले, चिट्ट म्हणता पाखरू नाही, आणि तिथं ते आत्मज्ञान, जगाचा सर्वोच्च गुरु, आदिनाथ गुरु, गुरुनाम गुरु, परात्पर गुरु, परमेष्ठी गुरु, जिथं नतमस्तक होतील तो भगवान शंकर आशुतोष, ज्याचा आपण मंदिराचा उत्सव करतो, तो महादेव. पार्वतीला त्या गुफेत ते ज्ञान सांगितलं, ज्या ज्ञानानं जीव अमर होतो, म्हणून त्या गुफेला नाव दिलं अमरनाथ.
आषाढ महिन्यात तिथं आपोआप शिवलिंग तयार होतं. हजारो लोक जातात यात्रेला. अमरनाथ गुफा ती ही गुफा आहे. भगवान शंकर म्हणाले, ज्याला ते ज्ञानाचा किमान कवडसा.
या 3 दिवसीय कथेला गुरुवारपासून सुरुवात करण्यात आली होती. या शिवमहापुराण कथेला आज 3 दिवस पूर्ण होऊन कथेची सांगता करण्यात आली. या कथेच्या सांगतावेळी कथाकार त्र्यंबक भाऊ पाटील यांचा श्री महाकालेश्वर महादेव मंदिर समिती यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. या 3 दिवसीय कथेला नागरिकांनी तसेच ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला होता. शिवमहापुराण कथा ऐकण्यासाठी 3 दिवस भाविकांनी चांगलीच गर्दी केली होती. या कथेची सांगता खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. या सांगता दरम्यान समस्त गावकरी व महाकालेश्वर महादेव मंदिराची समिती उपस्थित होती. Team news today, Nashik.